या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता मोठी ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. नाशिकच्या येवल्यात बंदी असलेला नायलॉन मांजा शहर पोलिसांनी जप्त केला असून आरोपी विरोधात गुन्हा देखील दाखल केला आहे. मकर संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यात बंदी असलेला नायलॉन मांजा चोरीछुप्या पद्धतीनं विकला जात असल्याची गुप्त माहिती येवला शहर पोलिसांना मिळाली होती. दरम्यान येवला शहर पोलिसांनी या माहितीच्या आधारे नागड दरवाजा परिसरात छापा घालून इम्रान इक्बाल शेख याला अठरा नायलॉन मांजाच्या चक्रांसह ताब्यात घेतले असून त्याच्यावर प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात आली. दरम्यान नायलॉन मांजाचा वापर व विक्री करणाऱ्या विरोधात देखील गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी दिली. यासह वारंवार या गुन्ह्यात सहभागी झाल्यास तडीपारीची कारवाई देखील करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अंमलदार सतीश मोरे, गणेश सांगळे, सोनिया गरुड, मोनाली ठाकरे, पोलीस शिपाई बिडगर आदींनी केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
पोलीस निरीक्षक अनिल भवारी, येवला शहर पोलीस स्टेशन. येवला शहरात संक्रांत हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा होतो आणि त्यावेळी पतंगबाजी केली जाते. पण पतंगबाजी करताना नायलॉन मांजा वापरला जातो. या नायलॉन मांजामुळे बऱ्याच लोकांचे गळे चिरले गेले आहेत, पशुपक्ष्यांना इजा झाली आहे आणि याच्यावर कारवाई करण्याबाबत माननीय एस पी साहेब बाळासाहेब पाटील यांनी सक्त सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आम्ही काल रोजी सात हजार आठशे रुपये किमतीचा मांजा इम्रान शेख नावाच्या इसमाकडून पकडलेला आहे. या मांजा विक्री करणाऱ्यांवर कारवाई तर होईलच, परंतु पतंगबाजी करताना ज्याच्याकडे नायलॉन मांजा मिळेल अशा अठरा वर्षांच्या मुलांवर तर कारवाई होईलच, परंतु जी लहान मुलं आहेत त्यांना जर त्यांच्याकडे मांजा मिळाला तर त्यांच्या पालकांवर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. याच्यामधून कोणाची सुटका नाही.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.